आता मरायचं नाही तर आता लढायचं असं म्हणत प्रहार संघटनेचे अध्यक्ष माजी आमदार बच्चू कडू यांनी महाएल्गार आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनामध्ये राज्याच्या कानाकोपऱ्यातील लोक इथं आंदोलक म्हणून सहभागी झाले आहे. विशेष म्हणजे यावेळी शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, ग्रामपंचायत कर्मचारी, मच्छीमार सोबतच दिव्यांग बांधवसुद्धा या मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी झाले आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, दिव्यांगांच्या मानधनात वाढ करावी, सोबतच अनेक अडचणी मेंढपाळ मच्छीमारांना आहे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना त्याही दूर कराव्या अशा मागण्यांना घेऊन हे महाएल्गार आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. आणि बच्चू कडू नागपूरच्या याच जामठा स्टेडियमच्या अगदी CICRच्या अगदी बाजूला या सभा ठिकाणी इथे येतील आणि शेतकऱ्यांच्या मागण्यांच्या घेऊन हा आंदोलन सुरू करण्यात आलं आहे आणि त्यामुळं या मागण्यांना घेऊन शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले आहे. त्यांचं यावेळेस नेमकं काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे.
आणि इथं येण्याचं कारण शेतकऱ्याचा मालाला भाव तर मिळतच नाही आणि कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकरी सुखात राहिला पाहिजे. आज शेतकऱ्याकडे खायची पंचायत झालेली आहे तरी या सरकारला कळलं नाही. दिव्यांगाला 6,000 पेन्सिल झाली पाहिजे, 1.5-2 हजारात काय येतंय सध्या? दिवाळीला पाहिलं तर गोडे तेलाचा डबा 2,500वर गेला होता. दिवाळी आम्ही अपंगांनी कशी करायची? त्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि बच्चू कडू साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे काम करीत आहे. त्या क्षणापर्यंत आमच्या जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही.
डेफ लोक आलेले आहेत. आम्ही इथे काही मागण्या करत आहे. भरपूर लोक वेगवेगळ्या मागण्यांसाठी आली. आमची पहिली मागणी आहे की आम्हाला जॉब मिळावा, त्याच्यानंतर पेन्शनमध्ये जे 6,000 रुपयाची रोख रक्कम आहे ती आम्हाला मिळावी. ते सांगतात आहे की नाही, दिव्यांगांना समान अधिकार मिळत तर नाही आहे जागा, पण खूप कठीण आणि खूप कष्ट करून तिथपर्यंत जावं लागतं. जे ऐकू शकतात त्यांना भरपूर साऱ्या जॉब मिळून तरी जातात, पण आम्ही जे आहो, जे ऐकू शकत नाही त्यांना ही जॉबची संधी सहजासहजी भेटत नाही. त्याच्यामुळे आम्हाला खूप कष्ट करावे लागतात. तर आमची सरकारांना आणि सहभाग्यांना मागणी हीच आहे की आम्हाला पण त्याच्यासोबत समान जॉबचा अधिकार मिळावा.
का करू, परिस्थितीच तशी आहे साहेब. आमच्यावर एवढी एवढी परिस्थिती येऊन पडली. आज एकरी 1 क्विंटल सोयाबीन नाही झालं साहेब, 1 क्विंटल सोयाबीन नाही, 1 क्विंटल. आज 10-10 एकर पूर्ण रोटावेटर पूर्ण मारून आम्ही रोटावेटर ट्रॅक्टरवाल्याले पैसे द्याले नाही आमच्यापाशी, अशी कंडिशन होऊन आहे. कापूस तर पूर्ण उद्ध्वस्त झालाय, पूर्ण बोंड खराब, पूर्ण सत्यानाश होऊन गेलाय. एवढा क्रोध आहे साहेब. आता साहेब आम्ही तर तांदळाचे कट्टे आणले साहेब, 4 तांदळाचे कट्टे आणले, बेसन आणलं, हळद, लसण सगळं आम्ही सोयीनं आलेलो आहे. आमच्या जे 4 गाड्या आणि एक आमच्यासोबत ट्रॅक्टर पण आणलं आपलं.
म्हणजे आंदोलन जर वाढलं
बिलकुल बच्चू भाऊ सोबत आम्ही बिलकुल रेडी आहोत, काही टेन्शन वालं काम नाही. 10 एक महिना जर राहिलं तरी आम्हाला चालते, काही विषय नाही.
आता शेतात इतका पाऊस झालाय, नुसत्या पावसानंच पिकं गेलेत आणि अतिवृष्टी कुठं खरडून गेले काय येईल. शासनाची तुटपुंजी मदत काही काही शेतकऱ्याला मिळाली, काहीला मिळाली बी नाही. तर त्याच्यामुळे हे आंदोलनाला हे झाले आणि जे काय पिकलंय त्याला हमी भावानुसार पण भाव भेटत नाही. हमी भाव तरी कमीच आहे, शेतकऱ्याच्या मनानुसार तर भाव नाही, पण शासनाचा भाव बी हमी भाव आम्हाला भेटत नाही. त्याच्यामुळे आम्हाला आंदोलनाला यावं लागलंय.
यावर्षी निसर्गानं साथ न दिल्यामुळं पावसामुळं कसं झालं आहे, पावसानं पुरं सोयाबीन तर पुरं खतमच झालं. सोयाबीन खतम होऊ नये कसं, सोयाबीन काळं पडलं. मार्केटले आता 1800 रुपये कोणी सोयाबीन विचारत नाही आमच्या राजुरा तालुक्याच्या.
5-7 पोत्याचा जो अवरेज होता तो 2 आणि 3 वर आला.
जो 7 पोत्याचा किंवा 9-10 पोत्याचा अवरेज होता तो यावर्षी फक्त 2 पोते निघून राहिला. कापसात सुद्धा कापसाचं असं कंडिशन झाला आहे. कापूस गणेश चतुर्थीपर्यंत सर्वसाधारण बरा होता. गणेश चतुर्थीपासून या पावसानं पुरं खतम करून टाकलं. म्हणजे पिवळा पिवळा कापूस होऊन गेला आणि बोंडसड पुरी बोंड जो बोंड लागले ते बोंडसड होऊन गेलेली आहे. कारण खर्च एकरी 20, 25, 30, 30 हजार रुपये खर्च लावला आणि 10,000 रुपये उत्पन्न निघू शकत नाही आहे. त्याच्यामुळं यावर्षी शेतकऱ्यावर इतकी संकटाची पाळी आली आहे का जगणं मुश्किल असं होऊन गेलं आहे. आम्हाला मागणी शेतकऱ्याला 7,000 रुपये सोयाबीनला भाव भेटायला पाहिजे, सरासरी कापसाला 10,000 रुपये भेटायला पाहिजे आणि शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे बा. असं यासाठी बच्चाकडून जे आंदोलन उभं केलं त्या आंदोलनासाठी आम्ही आमच्या गावावरून.